राजकारणात प्रत्येकासोबतच समान न्याय करता येत नाही, किंबहुना तसे करणे प्रॅक्टिकली शक्य नसते. म्हणून सगळ्या गोष्टी आपापल्या अँगलने बघितल्या जातात. एकाला खुश केलं तर दुसरा नाराज होतो, दुसऱ्याला खुश केलं तर तिसरा नाराज होतो. या गोष्टी राजकारणात चालत राहतात आणि असंच राजकारण पुढे पुढे सरकत आपल्या पिढीपर्यंत आलंय. आपल्यापासून ते पुढच्या पिढीपर्यंत असंच जात राहील. अन्यायग्रस्त व्यक्तीकडे दोन पर्याय असतात, झालेला अन्याय निमूटपणे सहन करणे किंवा अस्तित्वाच्या लढाईसाठी बंड पुकारणे. त्यातील काही बंड इतिहासात अजरामर होऊन जातात. त्यातून प्रेरणा आणि संदेश दोन्ही मिळत राहतात. जे घ्यायचे ते आपल्यावर असते. गेल्या वर्षभरात असे तीन बंड काँग्रेस पक्षात बघायला मिळाले. ते कोणते ते बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी समीक्षा खडेबोलवर आपले स्वागत करते. निवडणुका म्हटल्या की बंडाळ्या आल्याच. तिकीट आपल्यालाच मिळाली पाहिजे यासाठी सर्व उमेदवारांकडून रीतसर तिकीट मागितली जाते. नंतर रान पेटवल्या जाते. ज्या लायक उमेदवाराला तिकीट मिळत नाही तो स्वतःला सिद्ध करण्यासाठी पक्षाच्या किंवा आघाडीच्या विरोधात बंड करतो. विधान परिषद, महामंडळे, समित्या, पैसा, जुनी फाईल, साम दाम दंड भेद या नीती वापरून असे बंड शमवण्यात राजकारणी लोक धुरंधर असतात. पदाच्या लालसेने किंवा भीतीने अनेक जण मागे हटतात. जवळपास सर्वच बंड मोडून काढण्यात पक्षांना यश येतं. मात्र त्यातूनही काहींच्या बंडांच्या पताका स्वाभिमानाने फडकत राहतात. महाराष्ट्रात अलीकडे तीन मोठे आणि यशस्वी बंड झालेत. पहिले बंड झाले ते नाशिक जिल्ह्यात. नाशिक विभागीय पदवीधर मतदारसंघातून सत्यजित तांबे यांना काँग्रेसची तिकीट मिळणे जवळपास निश्चित झाले होते. तेच काँग्रेसच्या तिकिटाचे हकदार होते. मात्र ऐनवेळी त्यांना तिकीट नाकारण्यात आली. सत्यजित तांबे हे निवडणुकीपूर्वीच घराघरात, गावागावात आणि पदवीधरांच्या ग्रुप ग्रुपमध्ये पोहोचलेले होते. त्यांनी अपक्ष फॉर्म भरला आणि पक्षातील काही लोकांनी छुपा पाठिंबा देऊन आणि मित्रमंडळी यांनी मेहनत घेऊन सत्यजित तांबे यांना आमदार म्हणून जिंकून आणले. दुसरी घटना घडली ती सांगली जिल्ह्यात. पक्षाचे प्रामाणिकपणे काम करून आणि पक्षाचे सगळे आदेश पाळत विशाल पाटलांची कारकीर्द सुरू होती. वसंतदादांच्या कुटुंबातील नेता आता खासदार होणार होता. त्याला काँग्रेसची तिकीट मिळणार होती, परंतु ऐनवेळी उद्धव ठाकरे यांच्या हट्टापायी काँग्रेसला त्यांची तिकीट कापावी लागली. सत्यजित तांबे सारखेच विशाल पाटील सुद्धा अपक्ष उभे राहिलेत. पक्षातील लोकांनी छुपा पाठिंबा देऊन आणि मित्रमंडळीच्या साथीने विशाल पाटील सांगलीचे खासदार झालेत. तिसरी घटना घडली अमरावती जिल्ह्यातील मोर्शी मतदारसंघामध्ये. हा मतदारसंघ महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला सुटला. त्यानंतर मोर्शी मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा माजी मंत्री हर्षवर्धन देशमुख हे उभे राहतील अशा चर्चांना उधाण आले होते. मात्र त्यांनी त्यांचे वैयक्तिक कारण देऊन निवडणुकीतून स्वतःहून माघार घेतली. महायुतीमुळे भाजपची तिकीट आपल्याला मिळणार नाही हे बघून भाजपचे पदाधिकारी डॉक्टर मनोहर आंडे यांनी हर्षवर्धन देशमुख यांच्याकडे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या तिकिटाची मागणी केली. त्यांच्याप्रमाणे सध्या बीजेपीचे उमेदवार असलेले चंदू यावलकर यांनी सुद्धा हर्षवर्धन देशमुख यांच्याकडे राष्ट्रवादीच्या तिकिटाची मागणी केली.
तीच मागणी काँग्रेसचे कराडे आणि विक्रम ठाकरे यांनी सुद्धा केली. खरे पाहता महाविकास आघाडीतील सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांची सर्वाधिक पसंती विक्रम ठाकरे यांच्या नावाला होती. विक्रम ठाकरे हे शांत व संयमी युवा नेते असून ते माजी आमदार नरेशचंद्र ठाकरे यांचे सुपुत्र आहेत. मात्र हर्षवर्धन देशमुख यांनी ठाकरे नको म्हणून ऐनवेळी कराडे या जिल्हा परिषद स्तरावरील व्यक्तीला तिकीट दिली. त्यानंतर हा डमी उमेदवार आहे असे मतप्रवाह वाहू लागले आणि तेथून आघाडीचे वारे झपाट्याने बदलत गेलेत. ज्याची इच्छा व सहानुभूती विक्रम ठाकरे यांना तिकीट मिळावी अशी होती, त्यांनी सरळ विक्रम ठाकरे यांना पाठिंबा जाहीर केला. सध्या स्थितीमध्ये आघाडीतील बरेच नेते, कार्यकर्ते, आजी माजी पदाधिकारी हे विक्रम ठाकरे यांचे काम करीत आहेत. कोणी उघड तर कोणी आपापल्या पद्धतीने. मोर्शी मतदारसंघात सांगली पॅटर्न घडेल आणि विक्रम ठाकरे निवडून येईल असे मोठ्या प्रमाणात बोलले जात आहे. दुसरीकडे भाजपचे सुद्धा स्ट्रॉंग पोझिशन येथे दिसून येते. भाजपचे उमेदवार चंदू यावलकर यांना शहरी लोकांची जास्त पसंती असून ग्रामीण लोकांची सर्वाधिक पसंती विक्रम ठाकरे आणि देवेंद्र भुयार यांच्याकडे शिफ्ट होताना दिसत आहे. महायुतीमध्ये मैत्रीपूर्ण लढत आहे. कमळ व घड्याळ दोन्ही चिन्हावर उमेदवार उभे आहेत. या कारणाने महायुतीमध्ये सुद्धा फूट पडलेली दिसत आहे. अजित पवार यांनी दौरा केला, मात्र ते दहा मिनिटे रोड शो करून कमी गर्दी बघून निघून गेले म्हणतात. अमित शहा आले आणि अमरावतीमध्ये घड्याळ नकोच, केवळ कमळाला मत द्या असे सांगून तीन मिनिटांमध्ये आपले भाषण करून निघून गेलेत. डॉक्टर अमोल कोल्हे, सुप्रिया सुळे, रोहित पवार हे नेते तुतारीच्या प्रचारासाठी आलेत. मात्र त्यांच्या सभांनी फार फरक पडेल असे वाटत नाही असे येथील राजकीय विश्लेषक सांगतात. त्यांच्यासारख्या बड्या नेत्यांच्या सभांना शोभेल अशी गर्दी जमवण्यात महाविकास आघाडी कमी पडली अशी कुजबूज मतदारसंघामध्ये आहे. दुसरीकडे स्टेजवर कोणताही मोठा नेता नसताना विक्रम ठाकरे यांच्या सभा गावोगावी गाजत असल्याचे चित्र दिसत आहेत. त्यांच्या सभेत कोणालाही गाड्या पाठवून किंवा पैसे देऊन आणावे लागत नाही असे त्यांचे कार्यकर्ते सांगतात. तरीही विक्रम ठाकरे यांच्यासमोर आव्हान सोपे नाही. त्यांच्यासमोर भाजपसारखा बलाढ्य पक्ष उभा आहे. महाविकास आघाडीचे जास्तीत जास्त मतं विक्रम ठाकरे यांच्याकडे खेचल्या जात असल्याचे चित्र दिसत आहेत. येथील दलित आणि मुस्लिम पंजाचा चेहरा म्हणून विक्रम ठाकरे सोबत एकमुखाने आहेत असे दिसते. सांगलीचे खासदार विशाल पाटील आणि अपक्ष उमेदवार विक्रम ठाकरे दोघेही काँग्रेसचे कर्तृत्ववान युवा नेते आहेत. दोघेही घरंदाज आणि जातीवंत. दोघांच्याही जागेवर आघाडीने जबरदस्तीने उभे केलेले उमेदवार मतदारसंघात फारसे परिचित नाही. दोघांचीही निवडणूक लोकांनी स्वतःकडे घेतली. निवडून आल्यानंतर विशाल पाटील जसे आघाडीत गेले तसेच मीही निवडून आल्यानंतर महाविकास आघाडीत जाईल असे विक्रम ठाकरे हे त्यांच्या प्रत्येक भाषणातून सांगतात. वीस तारखेला मोर्शी मतदारसंघातले मतदार कोणाच्या हाती मतदारसंघाची बागडोर सोपवतात ते वेळ सांगेल. याबद्दल आपल्याला काय वाटते? जर आपण या मतदारसंघावर नजर ठेवून असाल तर आपल्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच खडानखडा माहितीसाठी आमचे खडे बोल चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.